Smart Solapurkar नमस्कार. मी आत्ता आहे स्वर्गीय लिंगराज वल्याळ क्रीडांगणावर. आज या ठिकाणी आमदार Devendra Kothe यांच्या पुढाकारातून आणि स्वर्गीय Vishnupant kothe यांच्या आशीर्वादाने सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळ्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या विवाह सोहळ्याची तयारी दाखवण्यासाठी हा व्हिडिओ आपण करतोय. या ठिकाणी अ, भला मोठा मंडप उभारण्यात आलेला आहे. आपण पाहतोय खुर्च्या लावण्यात येत आहेत. सोबतच या ठिकाणी स्वयंपाक सुरू आहे. संध्याकाळची तयारी आत्ता सुरू झालेली आहे. मस्त गरमागरम भजी बनवले जातात. जवळपास सात ते आठ हजार लोकांचं या ठिकाणी नियोजन करण्यात येत आहे. आज सायंकाळच्या सुमाराला सत्तावीस जोडप्यांचा विवाह सोहळा या ठिकाणी होणार आहे. आमदार Devendra Kothe यांच्या पुढाकारातून स्वर्गीय Vishnupant kothe प्रतिष्ठानच्या माध्यमातून हा उपक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. यंदाचं हे पहिलंच वर्ष असल्याचं सांगण्यात येत आहे. या उपक्रमामध्ये अ, हजारो लोक सहभागी होणार आहेत. विविध राजकीय मान्यवरसुद्धा या ठिकाणी भेटी देणार आहेत. आमदार Devendra Kothe यांच्या पुढाकारातून सोलापुरात पहिल्यांदाच अशा पद्धतीचा उपक्रम सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळ्याचा आयोजित करण्यात आलेला आहे. आमदार झाल्यानंतर देवेंद्रदादांनी आयोजित केलेला हा पहिला उपक्रम आहे. अ, आमदार होण्याच्या आधी म्हणजे निवडणुकीच्या आधीच याची तयारी सुरू झाली होती. आमदार झाल्यामुळं थोडंसं मोठा याचा अ, स्वरूप दिसून येते. हरकत नाही, सोलापूरकरांच्या या उपक्रमाला चांगल्या शुभेच्छा आहेत. छान पद्धतीने याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आपण पाहतोय या ठिकाणी खुर्च्या लावण्यात येत आहेत, मंडप लावण्यात आला आहे, एल ई डी स्क्रीन लावण्यात येत आहे. स्वर्गीय लिंगराज वल्याळ क्रीडांगणावर हा उपक्रम आज सायंकाळी होणार आहे. या सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळ्याच्या अनुषंगानं जी काही टीम आहे, जी काही कमिटी आहे, त्यांचं कामसुद्धा या ठिकाणी सुरू आहे. या ठिकाणी पदाधिकारी दिसून येत आहेत भारतीय जनता पार्टीचे, सोबतच Devendra Kothe यांचे समर्थक या ठिकाणी आहेत. आज सायंकाळी हा सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळा होणार आहे. या उपक्रमाच्या अनुषंगानं आपण आता माहिती घेऊया. चला.
माझं नाव अंबादास शावण्णा चाबुकस्वार सर. आज अ, आदरणीय देवेंद्रदादा कोठे यांच्या प्रेरणेनं स्वर्गीय Vishnupant kothe प्रतिष्ठानच्या वतीनं सामुदायिक विवाह सोहळा संपन्न होणार आहे. यामध्ये सत्तावीस जोडपे हे सहभागी आहेत. या ठिकाणी जवळजवळ सात हजार लोकांची व्यवस्था, जेवणाची बैठक व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे. पहिल्यांदाच देवेंद्रदादा आमदार झाल्यापासून पहिल्यांदाच हा उपक्रम त्यांनी हाती घेतलेला आहे आणि ते तो उपक्रम चांगल्या पद्धतीने यशस्वी करून रुखवतामध्ये भांडी वगैरे साहित्यसुद्धा या अ, स्वर्गीय Vishnupant kothe प्रतिष्ठानच्या वतीनं देण्यात येणार आहे.
सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळ्याचे पहिलंच वर्ष आहे.
हो, पहिलंच वर्ष आहे.
Jayesh Darbi collection, cotton, linen यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, सोलापूर.
Mayur classic A C banquet hall अब शादी के लिए मिलेगा सिर्फ एक लाख रुपए में. Mayur classic A C banquet hall, Jule, Solapur. Management by Spice and Ice Events.